दोन्ही पैलवान तयार राहा. रोहन पवार सोलापूर, करण पवार यवतमाळ. शशिकांत बांगर कोल्हापूर लालपट्टी, रोहन परदेशी नाशिक निळीपट्टी, दीपक कराड लातूर लालपट्टी, प्रवीण बच्चे निळीपट्टी तयार राहा.
मोन्ना गाडवे हिंगोली तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे
मोहनराव
अजय थोरात यांना पुढे.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते 70 किलो वजन गटामध्ये कुस्ती चालू होते.
मोहनराव खाली खाली
कुणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये, कुलदीप पाटील कोल्हापूर जिल्हा.
ऐका, लेझर मारू नका, जरा ऐका, लेझर वगैरे मारू नका.
ऋषिकेश बोमणे लाल कास्टूमध्ये या.
कुस्तीला प्रॉब्लेम होत आहे, लेझर कुणी मारू नका, लाईट लावा.
अण्णा गायकवाड अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये या.
चालू कुस्तीनंतर माथ्यावर क्रमांक 2 वेताळ शेळके सोलापूर लालपट्टी विरुद्ध विशाल बंकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. संकेत यादव परभणी लाल पट्टीमध्ये, विक्रम सिंह भोसले भंडारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आप्पा भुतारे, गणेश आप्पा भुतारे, गणेश आप्पा भुतारे,
आकाश रानवडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये. महाराष्ट्र केसरी माती विभाग कुस्तीचा प्रारंभ होतो अगदी 5च मिनिटात. माथ्यावर क्रमांक 2 वरती.
उद्योजक प्रीतपाल सिंग धुप्पड यांचंही सहर्ष असं स्वागत.
गणेश आप्पा भुतारे, आप्पा भुतारे, गणेश शेठ भुतारे.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर 74 किलो वजन गटाची रिपॅचेस कुस्त्या होणार आहेत. 92 किलो वजन गटाच्या रिपॅचेस कुस्त्या होणार आहेत.
1 नंबर मॅटला तयार रिपॅचेस होतील. आता 2 नंबरला 70 किलो पुढची फेरी, दिनेश इंगळे वाशिम रेड कास्ट्यूम विरुद्ध प्रथमेश मुळीक सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम. मॅट क्रमांक 2 जवळ या पैलवान.
दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूम, शुभम मस्के संभाजीनगर निळा कास्टूम मध्ये, तुषार जंजे सोलापूर लाल कास्टूम, भूषण पाटील नाशिक निळा कास्टूम मध्ये तयार.
संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश पाटील धुळे विजय.
92 किलो वजन गटाचे ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, बाळकृष्ण शेळके सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार.
रोहन पवार लाल पट्टीमध्ये या. रोहन पवार सोलापूर लाल पट्टी, करण पवार यवतमाळ निळपट्टी. चला दोन्ही पहलवान लवकर. कुस्ती संपली की वर यायचा. करण पवार यवतमाळ
74 किलो वजन गटाच्या दोन पॅचेस कुस्त्या मॅट क्रमांक 1 वरती होणार आहे.
पहिला पुकार. रोहन पवार हातवर करा. करण पवार यवतमाळ आहे का पहलवान? यवतमाळ टीम मॅनेजर.
दत्ता मेटे धाराशिव लाल कास्टूम, शैलेश मस्के संभाजीनगर निळा कास्टूम मध्ये,
97 किलो माती विभाग, 97 किलो माती विभाग.
तुषार जंजे सोलापूर लाल कास्टूम, भूषण पाटील नाशिक निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
करण पवार यवतमाळ दुसरा पुकार.
आणि 92 किलोची रिपॅचेस ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, बाळकृष्ण शेळके सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीवर तयाराचा आहे. रोहन परदेशी नाशिक निळपट्टी तयाराचा आहे. करण पवार यवतमाळ तिसरा आणि अंतिम पुकार.
विनायक विजय मुंबई शहर 70 किलो.
सर करण पवार,
दिनेश इंगळे वाशिम,
रोहन पवार सोलापूर.
रेड कास्ट्यूम दिनेश इंगळे वाशिम जिल्हा.
स्वयंसेवक इकडे लक्ष द्या.
प्रथमेश मुळीक, प्रथमेश
समोरली कुस्ती संपल्यानंतर माथ्याकडे क्रमांक 2 वरील ते झोन आहे ते सगळा
शशिकांत बांगर,
दिनेश इंगळे वाशिम पहिला पुकार.
साफ करायचा आहे.
शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या. रोहन परदेशी नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये पहिला पुकार दोघांनाही. सर्व 97 किलोचे पहलवान आपल्याला पुकार दिलेले आहे.
हॅलो, समोरली कुस्ती संपल्यानंतर जे झोन आहे तो साफ करून घ्यायचा आहे.
शशिकांत बांगर लाल पट्टीमध्ये, रोहन परदेशी निळी पट्टी. दीपक कराड लाल पट्टीमध्ये तयाराचा. प्रवीण पट्टी.
वाशिम संघ व्यवस्थापक 70 किलो गादी विभाग दिनेश इंगळे पहिला पुकार दिलेला आहे.
वासवड Pune जिल्हा लाल पट्टी, सुदर्शन
Hello
Hello hello check hello.
Patil निळी पट्टी. Rohan Khan Sambhajinagar, Chhatrapati Sambhajinagar लाल पट्टी, भैरवनाथ परभणी निळी पट्टी.
दिनेश इंगळे वाशिम दुसरा पुकार.
शशिकांत बांगर हातवर करा.
आकडा क्रमांक मॅट क्रमांक 1 वरती ज्युरी अधिकाऱ्यांना विनंती आहे, चॅलेंज आलेलं आहे.
रोहन परदेशी. चालू कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण बचे निळी पट्टी तयार.
प्राध्यापक विनयजी गुंडकर,
वाशिम संघ व्यवस्थापक दिनेश इंगळे आपल्या पैलवानाला 2 पुकार झालेले आहेत.
hello hello check hello.
आणि दिनेश इंगळे वाशिम तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. प्रथमेश मुळीक सोलापूर विजय करा.
चालू कुस्तीनंतर दीपक कराड लाल पट्टीमध्ये तयार आहे प्रवीण बच्चे जळगाव निळपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.